हॅलो फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत चिकन सिक्स्टी फाय. चला तर सुरुवात करूया. इथे अर्धा किलो मी चिकन घेतलं आहे, ते स्वच्छ धुवून घेत आहे पाण्याने. स्वच्छ मी धुवून घेतलं आहे चिकन. आता यात आपण छोट्या बाउलमध्ये घेतोय. आता हे आपलं हिरवी मिरची, अद्रक, लसण हे मी वाटून घेते. सिक्स्टी फाय मसाला घेतला आहे. हा सिक्स्टी फाय मसाला मी ह्याच्यामध्ये टाकते. अद्रक, लसण, हिरवी मिरची तो मसाला वाटलेला, हे लिंबू अर्ध घेतले, लाल तिखट, मीठ, धनिया पावडर, दही, लिंबू अर्धा कापलेला आणि एक अंडा. हे आता थोडंसं मिक्स करूया. आता इथे कॉर्नफ्लॉवर घेते मी थोडंसं, हे पण छान मिक्स करूया. हे हाताने छान मिक्स होणार आहे. छान मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता हे आपल्याला दहा मिनिटासाठी मॅग्नेट करून ठेवायचं आहे फ्रीजमध्ये. मॅग्नेट करून झालेलं आहे आपलं. आता इथं एका कढाईमध्ये तेल टाकूया. आता हे तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण चिकनचे एक एक पीस सोडूया. गॅस मिडियम ठेवायचा आहे. फास्ट केला तर ते चिकन शिजणार नाही आणि जर जास्त कमी ठेवलं तर ते कुरकुरीत होणार नाही, म्हणून आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे. इथे सगळे पीस मी सोडले आहेत, बघू शकता तुम्ही. कलर आलाय छान असा. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा. हे झालं आपलं sixty five. Thank you for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.